छान असं खुब्यांचं हिरव्या वाटणातलं तोणाक म्हणजेच खुब्यांचं हिरव्या वाटणातलं कालवण तयार झालेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. Sawantvlogs1394च्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याकडे छान असे खुबे आणलेले आहेत. याला मुळे पण म्हणतात, तर काही भागात याला शिंपले पण म्हणतात. तर आम्ही इकडे गोव्यात यांना खुबे म्हणतो. आणि हे सौंदाळे आणलेले आहे आणि हे मी तुम्हाला छान असे फ्राय करून दाखवणार. आणि हे खुबे आहेत ना, त्यांचं हिरवं वाटण घालून असं कालवण बनवणार. चला तर मग अगोदर आम्ही खुबे कल्लावून घेऊया. शिंपल्या व्यवस्थित अशा 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. बाहेरून त्यांना धूळ वगैरे असते म्हणून धुवून घ्यायच्या आणि नंतर अशा कल्लावून घ्यायच्या. एक शिंपली आत टाकायची आणि ही बाहेर फेकायची. सर्व खुबे कल्लावून झालेले आहे आणि हे पाण्यासकटच ठेवायचे. हे कल्लायताना पाणी पडलेलं होतं ना, ते पण ठेवायचं आणि असे साईडला ठेवूया झाकून. आणि आता हे सौंदाळे आहेत ते हा साफ करून घेऊया. बाजूचे असे पंख काढायचे. आणि ह्या माशांना खवलं नसतात. पोटातली अशी घाण काढायची आणि फ्राय करायचे आहेत ना, म्हणून असे दोन्ही बाजूनी असे कट लावायचे. अशा पद्धतीने हे सौंदाळे आहेत ते साफ करून घेऊया. यांना खडे मीठ लावून घेऊया. हिरव्या वाटणातले खुबे बनवण्यासाठी साहित्य पाहूया. एक ओला नारळ खोवून घेतलेला आहे. 2 उभे पातळ चिरून कांदे घेतलेले आहेत. 2 चमचे धणे घेतलेले आहेत. सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे. 8 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा हळद. सर्व साहित्य पाट्यावर वाटून घेऊया. छान असं आपलं ग्रीन वाटण तयार झालेलं आहे, काढून घेऊया.
चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवलेलं आहे, ते गरम व्हायला देऊया. त्यात 2 चमचे तेल घालूया. तेल टाकून घेऊया. त्यात 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया, उभे कापून ठेवलेले. परतून घेऊया. त्यात बारीक चिरून ठेवलेले 2 कांदे घालूया. कांदा, हिरव्या मिरच्या व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहे. त्यात कुकर लावून ठेवलेले खुबे घालूया. पाण्यासकट घालायचे. व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. त्यात थोडी ओली कोथिंबीर घालूया. झाकण ठेवून एक उकळी काढूया. छान अशी शिंपल्यांना उकळी आलेली आहे. त्यात वाटण घालूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. वाटणाचं पाणी ॲड करूया. जास्त पातळ बनवायचं नाही, एवढंच असं बनवायचं, मीडियम. त्यात आपण ही आंब्याची सोलं घालूया. ह्यांना आंबोशी पण म्हणतात, ती घालायची. त्याच्यावर झाकण ठेवून एक उकळी काढूया. छान अशी हिरव्या वाटणातल्या खुब्यांना उकळी आलेली आहे. याला हिरव्या वाटणातले तोणाक पण म्हणतात गोव्यात. आणि त्यात थोडं मीठ घालूया. अगोदरच असं खुब्यांना खारसटपणा असतो म्हणून जास्त मीठ घालायचं नाही, थोडं मीठ घालायचं. हिरव्या वाटणातलं खुब्यांचं तोणाक आपलं तयार झालेलं आहे. याला कोकणात खुब्यांचं कालवण हिरव्या वाटणातलं म्हणतात. उतरून घेऊया. मीठ लावून ठेवलेले आहे सौनाळे, ते स्वच्छ धुवून घेऊया.
धुवून घेतलेल्या सौनाळ्यांना 1 चमचा लाल तिखट घालूया, पाव चमचा हळद आणि चिंचेचा कोळ. आणि व्यवस्थित असं चोळून चोळून लावून घेऊया. वरचं आवरण बनवण्यासाठी रवा घेतलेला आहे 4 चमचे, 2 चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. मग हे कोटिंग छान असं तयार होतं आणि हे बाहेरचं माशांचं आवरण छान असं लागतं. चुलीवर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्यात तेल घालूया. एकाच साईडने छान असे सौनाळे फ्राय झालेले आहे. आता दुसऱ्या बाजूने असे परतून घेऊया. दोन्ही बाजूनी खरपूस असे फ्राय करून घेऊया. छान असे दोन्ही बाजूनी सौनाळे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. छान असं खुब्यांचं हिरव्या वाटणातलं तोणाक म्हणजेच खुब्यांचं हिरव्या वाटणातलं कालवण तयार झालेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे, पाहू शकता. त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया. या खायला. छान असं खुब्यांचं ग्रीन वाटणातलं तोणाक बनवलेलं आहे आणि सोबत सौनाळे फ्राय केलेले आहे आणि जेवणाचं ताट पण वाढून घेतलेलं आहे. या जेवायला. मस्त असं तुम्हाला मी जेवून दाखवते. एकदम अशी अप्रतिम हिरव्या वाटणातलं कालवण असं तयार झालेलं आहे आणि कुव्यांचं तोणाक पण म्हणतात गोव्यात आणि हे तयार झालेलं आहे आणि शिंपल्या असतात त्या अशा खायच्या.
आणि सौंदाळे पण असे छान फ्राय झालेले आहेत. आजची रेसिपी आमची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.